चला चला पुढे चला, चला पुढे चला, चला चला पुढे, चला पुढे.
अरे आपली निशाणी, आपली निशाणी, महाविकास आघाडीची निशाणी, संजय भाऊ आगे बढ़ो.
अरे उमेदवार आले उधर.
Victory, victory sir, sir victory, हो विक्री.
भाऊ समोर, भाऊ सेंटर लुक.
हो, व्हाईट गेला, व्हाईट गेला.
Yes, thank you, congratulation.
Thank you, thank you. चला चला पुढे चला, चला पुढे चला, चला चला पुढे, चला पुढे.
अरे आपली निशाणी, आपली निशाणी, महाविकास आघाडीची निशाणी. संजय भाऊ आगे बढ़ो.
प्रत्येकाला वाटत आहे की इकडचे उद्योगधंदे, Maharashtra चे उद्योगधंदे हे गुजरातला चाललेले आहेत आणि दुसरी गोष्ट म्हणजे मंत्रालय देखील तिथे हलवतील भाजपावाले, ती भीती सगळ्यांमध्ये आहे.
मुंबई महानगरपालिका
ते ते कोटेच्या नाही, खोटेच्या आहेत, खोटं बोलत असतात. ते स्ट्रीट फर्निचर बद्दल खोटं बोललेत, मुलुंडच्या पीएपी बद्दल खोटं बोललेत, धारावी बद्दल खोटं बोललेत. ते खोटेच्या आहेत, कोटेच्या नाही आहेत.
त्यांचं म्हणणं आहे की एक तारखेला मी जातो, समोरून वार करा.
बघा, जेव्हा जेव्हा ते हरायला येतात भाजपा, तेव्हा त्यांना पाकिस्तान, अं, हिंदू मुस्लिम हे सगळे आठवतात. चायना बद्दल बोलण्याची हिंमत नाहीये. एवढी जर हिंमत इकडचे उमेदवार असेल, चायना बॉर्डरवर जाऊन दाखवावी हिंमत.
त्यांचं म्हणणं आहे की समोरून वार करा.
जाऊ दे, त्यांच्यावर आम्ही बोलत नाही. आमचे उमेदवार भावी खासदार इथे आहेत, जनतेचं प्रेम बघताय आणि हेच प्रेम संजय भाऊंना दिल्लीला नेणार आहे.
आदित्यजी, मुंबई महानगरपालिकेचे अनेक भ्रष्टाचार आपण आतापर्यंत काढले आहेत आणि मुलुंड आणि ईशान्य मुंबई हा खरं तर मुंबई महानगरपालिकेचा मतदारसंघ महत्वाचा मानला जातो.
आपण आज पाहत असाल, बीएसटी ची देखील दरवाढ या भाजपा मिंदे सरकारने प्रस्तावित केलेली आहे, त्याच्या देखील आम्ही विरोधात आहोत.
मात्र या ठिकाणी वायकरांना कुठेतरी उशिरा का होईना वायकरांचं नाव सुचवलं गेलेलं आहे.
बघा, जे गद्दार झाले गद्दार झाले. दुःख हेच आहे की आमच्या सोबत असताना आपण पाहिलं असेल की एवढं प्रेम आणि सगळं मिळत होतं, आज गद्दारी केली, उद्या ते घरी बसतील.
कीर्तिकरांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला होता, मात्र कीर्तिकर ठाम राहिले.
बिलकुल, कारण आपण पाहिलं असेल अमोल भैया हे निष्ठावंत आहेत, घाबरत नाहीत आणि ज्यांनी काही केलेलं नाही त्यांना घाबरायचं कारण नाही.
नक्कीच निवडणूक कशा प्रकारे, त्याचा अजेंडा काय असणार आहे आपला या ठिकाणी?
अजेंडा म्हणजे आपण पाहताय, एक तर पहिलं संविधान आमचं आम्ही रक्षण करणार, दुसरं म्हणजे लोकशाही वाचवण्याचा प्रयत्न आणि पूर्ण पूर्ण आम्ही करणार, कारण आम्ही जिंकल्यानंतर संविधान आणि लोकशाही ही पुन्हा एकदा बुलंद करणार आहोत. तिसरं म्हणजे आपण पाहताय Maharashtra चा जो द्वेष भाजप करत आहे ते जगासमोर आहे.
आदित्यजी, महायुतीच्या उमेदवारावर दगडफेक झाली होती मानपूरमध्ये, तर त्यांनी आरोप असा केलेला आहे मिरकोटीच्यांनी की हे संजय पाटलांच्या माणसांनी केलेला आहे.
बघा, काय आहे की असे मी यांच्याकडे लक्ष देत नाही. ही बातमी पहिल्यांदा आपल्याकडून ऐकलेली आहे. पोलीस यंत्रणा त्यांच्या हातात आहे, E D, I T, C B I त्यांच्या हातात आहे.
चला.
चला साहेब, चला.
चला चला, मीडिया.